दुधनी येथील श्री वीरशैव शांतलिंगेश्वर विरक्त मठात शिवशरणे इटगी भीमांबिका पुराणास प्रारंभ. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील श्री वीरशैव शांतलिंगेश्वर विरक्त मठात श्रावण मासानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही मठाधिपती डॉक्टर शांतलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली पुराण सोहळा चालू आहे. शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या या धार्मिक पुराण परंपरेमुळे सत्संग लाभून सद्बुद्धीत वाढ होते. पुराण, कीर्तन, पूजा अर्चा केल्याने मनाला शांती मिळत असल्याचे मत डॉक्टर शांतलिंगेश्वर महास्वामीजी यांनी यावेळी व्यक्त केले. या पुराण सोहळा यशस्वी करण्यासाठी वेदमूर्ती मल्लिकार्जुन शास्त्री टेंगळी, शिवयोग आश्रम कलबुर्गी, गवई संगन्ना मास्तर बेनूर, तबलावादक शिवकुमार अमाणे हे महिनाभर सेवा करणार आहेत. या प्रसंगी सिद्धाराम एकदी, सुभाष परमशेट्टी, सातलिंगप्पा परमशेट्टी, महांतेश पाटील, गुरुशांत उप्पिन, काशीनाथ गाडी, निंगन्ना कल्लूर, गिरमल चिंचोळी, बसवराज बंद्राड, रवी कल्लूर यांच्यासह गुरुशांतलिंगेश्वर शिवानुभव समितीच्या महिला मंडळ, महादेवी स्थावरमठ, इंद्राबाई अल्लापूर, कस्तुराबाई माशाळ, नीलम्मा गुळगोंडा, ललिता गद्दी, शोभा बिदनूर, ललिता कोटनूर, लक्ष्मीबाई ठक्का, चंद्रकला अचलेरे, अंजनादेवी पाटील, राजश्री बुरकल, नागम्मा गुळगोंडा, सावित्री खंडाळ, दीपिका बंद्राड यांच्यासह अनेक महिला भगिनी उपस्थित राहणार आहेत. पुराण संपल्यावर या ठिकाणी दासोहची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. दत्तात्रय हिळ्ळी, STAR NEWS, Akkalkot.